दादा, आमचा कार्यक्रम कसा वाटला तुम्हाला?
खूप छान कार्यक्रम आहे ताई तुमचा. आम्ही शहादेहून आलो आहे, नंदुरबार जिल्ह्याचे रहिवासी आहेत आम्ही.
ओके.
आमची बहीण दिलेली इथं, बहिणीचा कार्यक्रम आहे हा, डोळे वाढण्याचा.
हां.
उत्कृष्ट कार्यक्रम आहे तुमचा, खूपच आवडलेला आहे. आणि आमची स्वतःची इच्छा अशी आहे की तुम्ही आमच्या शहाद्या शहरात पण असे कार्यक्रम व्हावेत.
अरे वा, येऊच आम्ही बिलकुल.
कारण त्या भागात असे कार्यक्रम आता पहिल्यांदाच मीच बघतोय, म्हणून तिथं अजूनपर्यंत बघितलेले नाही कार्यक्रम. पण उत्कृष्ट कार्यक्रम करता तुम्ही, खूपच छान.
तुम्ही बोलवा, आम्ही नक्कीच येऊ.
जरूर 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 या, आम्ही वाट बघू.
अरे वा, छान. ठीक आहे, ठीक आहे. ताई, तुम्हाला आवडला आमचा कार्यक्रम?
आम्हाला खूप आवडला. या तुम्ही एकदा आमच्या गावात.
चालेल, ठीक आहे.
तुम्ही आमचं कार्ड घेऊन घ्या.
दाखव.
जवळ घे ना, जवळ जवळ घे.
हां, दीपाली ताई, बाळाची होणारी आत्या आमच्या समोर. कार्यक्रम कसा वाटला तुला?
खूप सुंदर, खूप छान.
आजी?
खूप सुंदर होता, खूप छान होता. भडगावमध्ये पहिल्यांदा हा कार्यक्रम पाहिल्यावर खूप आनंद मिळाला. म्हणून आम्ही पण तुमचा प्रचार करू आणि कळू कोणाला तरी. खूप सुंदर
धन्यवाद ताई. ताई, तुम्हाला?
छान वाटला तुमचा कार्यक्रम आम्हाला. हो.
बाळाच्या होणाऱ्या आजी?
हो, मला वाटत नाही का सुंदर कार्यक्रम होईल बुवा असं, पण माझ्या मनापेक्षा जास्त सुंदर कार्यक्रम.
वा वा, छान छान. मोठे आजी?
एकदमच छान कार्यक्रम झाला. लहान आहे मी.
हो का, छान, धन्यवाद.
छान आहे.